एकदा स्वागत आहे आपल्या Jalan Mega Mart मध्ये. मंडळी, तुम्हाला बिझनेस स्टार्ट करायचा आहे आणि तुमच्याकडे जास्त इन्व्हेस्टमेंट नाही, म्हणजे जास्त तुमच्याकडे जर पैसे नसतील, तुम्हाला वाटतंय की बिझनेस स्टार्ट करावा एकदम कमीत कमी अमाऊंट म्हणजे म्हणजे की दहा हजारात तुम्ही बिझनेस स्टार्ट करू शकता. आणि तुमच्यासाठी हे जे कलेक्शन आहे खूप बेस्ट असणार आहे. जर बिझनेस तुम्हाला याच्यात जास्त कमवायचा असेल, म्हणजे एका साडी मागे पाचशे चारशे किंवा हजारपर्यंत तुम्ही मार्जिन कमवू शकतात. हे कलेक्शन इतकं सुंदर आहे. व्ही फॉर एम हे आमचं स्वतःचं ब्रँड आहे. व्हॅल्यू फॉर मनी म्हणजे व्हॅल्यू फॉर मनी म्हणजे आजच्या जमान्यात असं झाले, तुम्ही जेवढं पैशाला व्हॅल्यू देणार मंडळी तेवढं तुमच्याकडे लोक अट्रॅक्ट होणार. कारण इतकं सुंदर म्हणजे आता जग एवढं चाललंय पुढे, फास्ट चाललंय, त्याच्यासाठी तुम्हाला हे कलेक्शन ठेवणं खूप जरुरी आहे. आणि एकदम मॅन्युफॅक्चर रेटमध्ये तुम्हाला देत आहे मी. आणि अगदी सुंदर सुंदर कलेक्शन आहे. जसं लग्नात यासारखे आपल्याकडे कलेक्शन खूप वेअर केले जातात. बघू शकता अगदी सुंदर तुम्हाला ग्रीन आणि रेड कलरचं तुम्हाला साडी मिळणार आहे. अगदी सुंदर कॉन्ट्रास्टमध्ये तुम्हाला हे कॉम्बिनेशन मिळणार आहे. अगदी छान फुल कट सोबत तुम्हाला पूर्ण साडी मिळणार आहे. आणि या पद्धतीने तुम्हाला लुक वाईज साडी अशी दिसणार आहे. कॉन्ट्रास्ट तुम्हाला ब्लाऊज आणि पदरचं कॉम्बिनेशन मिळणार आहे. खूप सुंदर आहे मंडळी. आणि तुम्हाला या पद्धतीने बॉक्स मिळतो. Value for money V for M तुम्हाला मगाशीच म्हटली, हे आमचं स्वतःचं ब्रँड आहे. आणि असं सुंदरसं बॉक्स पॅकिंग आणि पर्टिक्युलरली लिटरली मला ना हा स्वतः खूप म्हणजे मला स्वतःलाच हा खूप प्रॉडक्ट आवडतो, कारण खूप सुंदर आहे. मार्जिन पण इतकी चांगली मिळू शकते ग्राहकाला. जो इथं पण येतो ना, मी त्याला फर्स्ट म्हणजे प्रत्येक ग्राहकाला मी हे एकदा तरी प्रॉडक्ट दाखवते, कारण ते प्रॉडक्ट असं आहे की लगेच समोरच्याला आवडून जातं. तसंच तुम्ही पण हे प्रॉडक्ट ठेवू शकता. जसं प्रिंटरचं ठेवतात त्याच्या जोडीला तुम्ही हे पण ठेवू शकता. कारण जर मार्जिन चांगल्या चांगली कमवायची असेल आणि आपल्या ग्राहकला चांगली क्वालिटी पण द्यायची असेल तर तुमच्यासाठी खूप बेस्ट असणार आहे. कारण व्हरायटी सुंदर सुंदर असतात. तुम्ही प्रॅक्टिकली इथं पण येऊ शकतात, नाहीतर व्हिडिओ कॉलने पण तुम्ही पर्चेसिंग करू शकता. कारण आता लग्नात कसे आपल्याकडे लग्नामध्ये सिल्कच्या जास्त साड्या वेअर केल्या जातात. बघा हे पण खूप सुंदर आहे. सुंदर साईजच्या तुम्हाला ब्ल्यू आणि असं अबोली लाईट पिंक शेडमध्ये तुम्हाला कॉम्बिनेशन मिळून जाणार आहे. अगदी सुंदर आहे. आणि सर्वात मेन म्हणजे तुम्हाला काय काम इतकं सुंदर मिळणार आहे, तुम्ही बघू शकता. पूर्ण हेवी असं वाटतं पंधराशे अठराशे दोन हजारापर्यंत आहे की काय, पण नाही, एकदम मॅन्युफॅक्चर रेटमध्ये तुम्हाला देत आहे. पदर पण तुम्ही बघू शकता, हेवी पदर तुम्हाला मिळून जाणार आहे. आणि तुम्हाला ऑल साडी या पद्धतीने जरीचं काम मध्ये मिळणार आहे. आणि असं सुंदरसं तुम्हाला प्लॅस्टिक बॉक्स मिळणार आहे. तुम्ही बघू शकता प्लॅस्टिक बॉक्स. आणि आता कसं मेंटॅलिटी तुम्हाला सांगते, आणि मेंटॅलिटी कस्टमरांची कशी असते माहिती का, बॉक्स पॅकिंग म्हटलं अरे बापरे हजारो रुपये हजार रुपयाची साडी आहे की दोन हजाराची साडी आहे, पण नाही, बॉक्स पॅकिंग आपल्याला चांगलं चांगलं जर मार्जिन देऊन जात असेल ना तर तुम्ही खास नुसतं बॉक्स पॅकिंगची पण व्हरायटीज ठेवू शकता. तुम्ही या साईडला बघू शकता, जस्ट आत्ता फॅक्टरीमधून माल आलेला आहे, तर आमचे जे सेल्समॅन आहे ते असे लावत आहे आणि तुम्ही बघू शकता. एक मॅन्युफॅक्चरची खासियत कशी असते की ते डायरेक्टली म्हणजे माल आमच्याकडे काय असतं ना पटापट संपत असतो, ग्राहकांची खूप गर्दी असते. आता मॉर्निंगचा टाइम आहे त्याच्यामुळे तुम्हाला वाटत असेल, पण आता जस्ट सकाळी एकदम शांतता आहे, त्याच्यासाठी माल म्हणजे संपला होता. दर दिवशी दररोज म्हणजे दररोज अपडेट येत असते, दररोज माल येत असतो. त्याच्यासाठी तुम्हाला जर जुडायचं असेल तुम्ही डायरेक्ट एका मॅन्युफॅक्चर सोबत जुडा. बघा हे पण खूप सुंदर आहे, कांजीवरम सिल्कमध्ये तुम्हाला हे मटेरियल मिळून जाणार आहे. अगदी सुंदर प्लेन डिझाईन्स याच्यावर, अगदी सुंदर काहीतरी वेगळं आणि हटके कलेक्शन आहे हे पण तुम्ही घरी बसल्याही माल मागू शकता. आता काय होतं ना, सुरतमध्ये खूप ठिकाणी फ्रॉडचं सिस्टम चालतं. काय होतं, कस्टमर ऑनलाईन पर्चेसिंग करता, पण जे कस्टमर ऑनलाईन व्हिडिओ कॉलमध्ये पर्चेसिंग करता त्यांना ते माल मिळतच नाही. तसं अजिबात आमच्याकडे होत नाही. तुम्ही जे व्हिडिओ कॉलमध्ये बघता किंवा पी डी एफमध्ये तुम्ही सिलेक्ट केल करता, जर तुम्ही सिलेक्ट पण केलं की व्हिडिओ कॉलने किंवा पी डी एफने सिलेक्ट केलं तर तुम्हाला परत एकदा व्हिडिओ कॉल करून दाखवता की मॅम सर तुमचा एवढा माल सिलेक्टेड आहे, तुम्ही बघून घ्या बरोबर आहे का, किंवा दुसरं काही ॲड करायचं आहे किंवा कमी करायचं आहे, डिस्कस करतात. कारण कस्टमरला काही ते समाधानी झाली पाहिजे, नेक्स्ट टाइम ते आमच्याकडे परत आले पाहिजे, अशी सर्व्हिस इथं दिली जाते. त्याच्यामुळे तुम्ही एकदम बेफिकर बिंदास होऊन तुम्ही ऑनलाईन पण पर्चेसिंग करू शकतात. बघा हे खूप सुंदर आहे, मोराचं याच्यावर तुम्हाला प्रिंटिंग मिळणार, खूप सुंदर आहे. मल्टी कलरचं तुम्हाला याच्यावर काम मिळणार आहे. मोराचं प्रिंटिंग आपल्याकडे खूप ट्रेंडिंग असतं, बाराही महिने डिमांडेड असतं, कारण मोराचं काहीतरी वेगळं कॉम्बिनेशन आहे. मोर म्हणजे एक सरस्वतीचं प्रतीक आहे, तुम्ही तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, कारण सरस्वती जिथं असली तिथं लक्ष्मी नांदते. म्हणजे की जर लक्ष्मीसाठी आपल्याला जर काहीतरी वेगळं कलेक्शन ठेवायचं असेल तर तुमच्यासाठी हे कलेक्शन खूप बेस्ट असणार आहे. आणि जर तुम्हाला लुक वाईज याची गोष्ट सांगू तर मंडळी बघा या पद्धतीने तुम्हाला कलर आणि सुंदरसे तुम्हाला कॅटलॉग पीसेस छानपैकी मिळून जाणार आहे. मिनिमम चार सहा पीसेस सेट असतं. जर तुम्हाला भीती वाटत असेल की जास्त पीसेस कसे शक्य घेऊ शकतो आम्ही, बंच या पद्धतीने येतं. तुम्हाला आठ पीसचं पूर्ण बॅग असतं, म्हणजे असं कंपल्सरी नाही, मी तुम्हाला सॅम्पल दाखवते, तुम्ही घाबरू नका. सेट वाईज असं चार पीस असतात, सहा पीस असतात, आठ पीस असतात. जर तुम्हाला वाटत असेल की मॅम आम्ही कमी पीसेस घेऊ शकतो का, हमखास तुम्ही घेऊ शकता. चार पीसचं जे सेटअप बनवलं असतं, जसं याचा आठचं आहे तर दुसरं ऑर्डर चारचं असेल तर ते तुम्हाला आम्ही सिलेक्ट करून दाखवतो. तर बघा हे पण खूप सुंदर आहे, तुम्हाला पॅरेट कलरमध्ये खूप सुंदर आहे. याच्यावर मुनिया बॉर्डर अशी सुंदरशी छानपैकी केली गेली आहे आणि याच्यावर पण तुम्हाला या पद्धतीने तुम्हाला जरीचं काम मिळणार आहे. जर पदरची लुक वाईज गोष्ट करू तर वाव, खूप सुंदर आहे. मल्टी कलरचं तुम्हाला फिगर प्रिंट, फ्लावर प्रिंट, त्याच्यावर मोराचं अगदी सुंदर प्रिंट मिळणार आहे. अगदी छान कॉन्सेप्ट आहे म्हणजे याच्यात तो तुम्ही हे जे कॉन्सेप्ट मी तुम्हाला दाखवते याच्यात तुम्ही हमखास मार्जिन मिळवू शकता. बघा खूप सुंदर आहे, लाईट कलरमध्ये अगदी छान कॉम्बिनेशन मिळून जातात.
महाराष्ट्रात तर कसं सिल्कची व्हरायटीज म्हणजे बाराही महिने डिमांडेड असं, म्हणजे प्रोग्राम चालूच असतात, होळी, दिवाळी, रक्षाबंधन हे ते म्हणजे सण त्योहार येतच असतात. त्याच्यासाठी कसं प्रत्येकाला वाटतं की काहीतरी वेगळं कॉम्बिनेशन, वेगळी व्हरायटीज ठेवावी आणि आपला बिझनेस फटाफट चालू करावा. तुम्हाला सेट वाईज सगळे कलेक्शन घ्यावं लागतात. तुम्हाला मगाशीच म्हटली चार पीस, सहा पीस, आठ पीसचं सेट असतात, तुम्हाला कंपल्सरी सेट वाईज घ्यावं लागतं. त्याच्याने काय होणार आहे, तुमच्याकडे कलर ऑप्शन असतात. जेव्हा जेव्हा आपल्याकडे ग्राहक येतात तेव्हा तुम्ही त्यांना दाखवू शकतात. कस्टमर कसं असतं की गोंधळ गोंधळ आपल्याकडे आल्यानंतर जास्त कलर म्हणजे कलरसाठी खूप आपल्याला गोंधळ गोंधळ करतं की हा कलर नको, तो कलर नको. त्याच्यासाठी तुमच्याकडे जेवढे कलर ऑप्शन असले तेवढं तुमच्यासाठी बेस्ट असतं. काय असतं, तुम्ही कलर त्यांना दाखवू शकता, कस्टमर पण समाधानी होतं आणि तुमचा पण बिझनेस ग्रोथ करतो. त्याच्यासाठी कलर ऑप्शन तुमच्याकडे हवेच असतात. मंडळी याच्यातले तर खूप सारे कलेक्शन आहे, खूप सारे व्हरायटीज आहे, पण काय होतं ना एका व्हिडिओमध्ये एवढं दाखवणं अजिबात पॉसिबल नाही होत. त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचंय, टेक थ्री, त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचंय, डायरेक्टली इथं यायचंय. म्हणजे कुठे यायचंय, Jalan Mega Martमध्ये Surat स्टेशन पासून फक्त दोन किलोमीटर आहे, सरळ Raghukul Textile Market आहे, त्याच्यात सतरा नंबर लिफ्ट आहे मंडळी. त्याच्यात तुम्हाला सरळ चौथ्या फ्लोअर तुम्हाला समोरच Jalan Mega Mart मिळून जाईल. असे सुंदर सुंदर कॉन्सेप्ट ठेवायचे आणि मार्जिन चांगल्यात चांगली मिळवायची असेल तर नक्की तुम्ही एका मॅन्युफॅक्चरर सोबत जुडा, तुमच्यासाठी फायदेदायक असणारे मंडळी.
ଇଏ ହେଉଛି ଆମର ୱାର୍କ ଶାଢ଼ୀର ସେକ୍ସନ। ଇଏ ଦେଖନ୍ତୁ, ଏମିତି ଆମର ଯେଉଁଠି ୱାର୍କ ଶାଢ଼ୀ, ଯେଉଁଠି ଫ୍ୟାନ୍ସି ଏମ୍ବ୍ରଏଡରୀ କାମ ବାଲା, ଇଏ ସବୁ ଯେଉଁଠି ଫ୍ୟାନ୍ସି ସବୁ ଆପଣ
तुम्ही बघू शकता या साईडला व्हिडिओ कॉलची पण पर्चेसिंग असं दाखवून दाखवलं जातं की व्हिडिओ कॉलमध्ये जे कस्टमर बघतात, ज्यांना ते पाहिजे ते दाखवलं जातं आणि ज्यांना ते हवंय लाईव्ह तिथे भेटलं पाहिजे तर तेच त्यांना प्रॉडक्ट दिलं जातं.
ଇଏ ଏମିତି କୋଉଟା ହଁ ୟେଲୋ ଟାଇପ୍ର ବଢ଼ିଆ।
आणि प्रत्येक स्टेट वाईज पण तुम्हाला इथं सेल्समॅन मिळतात, हिंदी, मराठी, तेलुगू, तमिळ सगळे तुम्हाला इथं सेल्समॅन पण अवेलेबल मिळतात.
ଏଇଟା ହେଉଛି ଛଅଶହ ସତେଇଶ। ତାଠୁ ଆହୁରି କମ୍ ରେଞ୍ଜରେ ବି ଅଛି। ଆପଣଙ୍କୁ ଡାଇରେକ୍ଟ ମୁଁ ଆପଣ ଛଅଶହ ଟଙ୍କିଆ ଦେଖିଲେ ଆପଣଙ୍କୁ କ'ଣ ବେଶୀ ଲାଗିବ, କାହିଁକିନା ଆମର ଇଏ ଅଢ଼େଇଶହରୁ ଚାଲୁ ହେଇଯାଏ ୱାର୍କ ଶାଢ଼ୀ।
तुम्ही एकदम बेफिकर बिंदास होऊन एका मॅन्युफॅक्चरर सोबत जुडू शकता मंडळी. तर नक्की याच्यातला तुम्हाला कुठलं तरी एक तर प्रॉडक्ट आवडलंच असेल तर मंडळी आशा करते स्क्रीनशॉट घ्या, पटापट ऑर्डर करा आणि आपला बिझनेस फटाफट चालू करा.
ଅଢ଼େଇଶହ ଟଙ୍କାରୁ ନେଇକି ଆପଣଙ୍କୁ ଚାରି ହଜାର ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଏଠି ଶାଢ଼ୀ ମିଳିବ ଆମର ଏମିତି ୱାର୍କ ଶାଢ଼ୀରେ।
तर आशा करते हा वाला व्हिडिओ तर नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा, कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका.
ଇଏ ଦେଖନ୍ତୁ, ହଁ, ଇଏ ଏମିତି ସବୁ ୱାର୍କ ଶାଢ଼ୀ ସବୁ ଅଲଗା ଅଲଗା।
तर अशा छानशा व्हिडिओसोबत आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.